छत्रपती संभाजीनगर शहरातील विविध भागांमध्ये महानगरपालिकेकडून कारवाई करून अतिक्रमण काढण्यात येत आहे. मात्र काही दिवसानंतर पुन्हा तिथली परिस्थिती जैसे थे अशी होते. त्यामुळे तेथील अतिक्रमण काढल्यावर पुन्हा अतिक्रमण होऊ नये यासाठी महानगरपालिकेने 6 पथक कायमस्वरूपी गस्त घालण्यासाठी नियुक्त केले आहे. त्यामुळे शहरातील मुख्य बाजारपेठांमध्ये होणाऱ्या अतिक्रमणाला आणि रस्ते जाम होण्याच्या प्रकाराला आता आळा बसणार आहे. आजपर्यंत शहरातील रस्ते मोकळे करण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीनं वारंवार मोहिमा राबवून त्यावर कारवाई करण्यात येत असते. त्यामुळे रस्ते मोकळे झाले तरी ते तात्पुरत्या स्वरूपात असते. यावर तोडगा काढण्यासाठी नव्याने नियुक्त झालेले वाहुळे यांनी महत्त्वाच्या भागामध्ये अतिक्रमण काढल्यानंतर तेथे पुन्हा अतिक्रमण होऊ नये यासाठी गस्त घालणाऱ्या पथकांची नियुक्ती केली आहे. त्यामुळे आता अतिक्रमण काढल्यावर आता पुन्हा तेथे जागा मोकळी असल्याचं दिसून येत आहे. यात शहरातील सर्वात चर्चेचा आणि महत्त्वाचा भाग असलेला चमन परिसर नेहमी हातगाड्यांमुळे जाम झालेला असायचा. पण आता तेथे महानगरपालिकेच्या वतीनं कारवाई करून रस्ता मोकळा करून दिला आहे. आता पुन्हा तिथे हातगाड्या लावू नये म्हणून एका पथकाला तेथील जबाबदारी सोपवली आहे. त्याबरोबरच गजानन महाराज मंदिर चौक, हर्सुल टी पॉईंट ते सिडको बसस्थानक, कॅनॉट गार्डन, शहानूर मिया दर्गा आणि गुलमंडी या भागांचा यामध्ये समावेश आहे. वारंवार सांगूनही पुन्हा व्यापाऱ्यांकडून त्या ठिकाणी दुकाने थाटून तेथे अतिक्रमण करण्यात येत असल्याने ही उपाययोजना करण्यात आली आहे.